जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत आता त्यांना दहा वस्तूचे वाटप होणार आहे. तर या अगोदर त्यांना जो भांडी संच मिळत होता तो आता मिळणार नाही, त्याऐवजी त्यांना दहा वस्तूचे वाटप हे होणार आहे. तशा पद्धतीचा जी आर शासनाकडून काढण्यात आलेला आहे. तर त्यासाठी बांधकाम कामगाराची नोंदणी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, नोंदणी रिन्युअल असणं गरजेचं आहे. तर तर ते त्या वस्तू कोणत्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. तर यामध्ये एक नंबरला आहे पत्र्याची पेटी, दोन नंबरला प्लास्टिक चटाई आहे, तीन नंबरला धान्य साठवण कोठी आहे क्षमता पंचवीस किलो, त्यानंतर धान्य साठवण कोठी क्षमता बावीस किलो, त्यानंतर पाच नंबरला बेडशीट आहे, सहा नंबरला चादर आहे, सात नंबरला ब्लँकेट आहे, आठ नंबरला साखर ठेवण्याचा डबा आहे, त्यानंतर नऊ नंबरला चहा पावडर ठेवण्याचा डबा आहे, त्यानंतर दहा नंबरला वॉटर फिल्टर आहे, त्याची क्षमता अठरा लिटर एवढी असणार आहे. तर एवढ्या दहा वस्तूचे हे वाटप भांडी संचाऐवजी ह्या दहा वस्तूचे वाटप बांधकाम कामगारांना हो होणार आहे. जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना या दहा वस्तूचे वाटप होणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. या संबंधित अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.